मी नगरसेवकाने विचारलं माझ्याकडे आले आज म्हणतायत परिचालक चालत नाही तर बारकीयचे मिस्टर वकील साहेब आमच्या इथे बसले आहेत वकील साहेब किती वेळ वाट बघत बसली होती माझी वकील साहेबांना निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते भेटायचं म्हणते म्हटलं काय पाहिजे मला तुमच्या पक्षात घ्या मला उमेदवारी आज बारकी बोलत आहेत ते आल्या होत्या मला उमेदवारी घ्या मी म्हटलं माझ्या हातात काय नाही मी काय सांगितलं पक्षाकडे जा अवतळ्याकडे गेले अवतळ्याने म्हटलं मला उमेदवार नाही अवतळ्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही तुम्ही पक्षाकडे जा पालकमंत्र्याकडे पालक पालकमंत्र्यांना भेटले आम्ही पक्षामध्ये आम्हाला उमेदवार पालक पालकमंत्र्यांना सांगितलं माझ्याकडे काय नाही तुम्ही वर मुंबईला जा खासदार धनंजय माडिकला घेऊन मुंबईला गेले मुख्यमंत्र्यांना भेटले मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्याबरोबर येतो आम्हाला उमेदवार मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेट तू फक्त काहीच बोलत नाही अभयंकर वकिलेचं समोर आहे अरुण कंडराच्या घरात चार तास पाच ते वाट बघत माझी मी म्हणलं मी कुणाला भेटणार मग आज आम्ही नालायचं आलो लगेच उमेदवारी नाही म्हणलं कालपर्यंत तुम्ही माझ्यापाशी येत आहे तुमच्यातनं मला उमेदवारी द्या ते नागेश काका भाजप भाजपमध्ये तिकीट मागायला आले होते आले जाणे नाही तुमच्या वा। बरोबर मला वळमत आली भाजपची म्हणजे ही अशा पद्धतीची माणसं राजकारणामध्ये आहेत हे का आपण काय त्या प्रवृत्ती बदलू शकत नाही भाजप साठी उमेदवारी मागायला गेला होता चार तास तुम्हाला वेटिंग केलं होतं त्यांनी कुणी प्रचारकाने आता त्यांच्या हातात काय आहे वर्ण पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केल्या त्यांच्या हातात काय नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ तुम्ही गेल असं त्यांचं मागण्या हे बघा उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवारा ज्या झाल्या त्या वरून पातळीवरून झाल्या आहेत त्यांच्या हातात काही नव्हतं त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही तुम्ही पण तुम्हाला मुख्यमंत्री नाही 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 हे बघा माझी उमेदवारी लोकांच्यातनं आलेली आहे लोकांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे त्यामुळं लोकांना सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे कुणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही आरोप करतात ते म्हणजे बिनबुड्याचे आरोप आहेत नक्कीच डॅमेज करायचं लोकांना कुठंतरी संभ्रमावस्थे निर्माण करण्याचं हा त्यांचं षडयंत्र आहे आणि जनता सुज्ञ आहे त्यांना माहीत आहे की कोण योग्य उमेदवार आहे आणि कोण कामाचा माणूस आहे झालं की गेली चाळीस वर्ष त्यांना दिली लोकांनी संधी आता बदल हवा आहे लोकांना त्याच्यासाठी नवीन सगळे आम्ही आज रिनांगणात आहोत नक्कीच प्रचाराला त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही विकासावर बोलायला कुठलंही त्यांच्याकडे धोरण नाहीये चाळीस वर्षात खुंटलेला विकास आता पुढच्या पाच वर्षात काय करावं हो हे त्यांच्याकडे कुठलंच व्हिजन नाहीये त्याच्यामुळे कुठंतरी बिनबुडाचा आरोप करून लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं त्यांचं हे षडयंत्र आहे आणि लोकसुज्ञ आहेत हे षडयंत्राला ते बळी पडणार नाही